ताई, कसा प्रतिसाद आहे?
छान आहे प्रतिसाद, छान आहे.
कशाला, घड्याळाला?
नाही, तसं नाही सांगू शकत, प्रतिसाद छान आहे एवढंच.
नाही, वोटिंगला प्रतिसाद चांगला आहे.
तर तुम्ही काय म्हणून काम करता इथं?
आम्ही
हा,
काय नाही नाव.
बोलले ना, काय बोलले?
नाही, तुम्ही इथे कशासाठी, म्हणजे मतदारांचं नाव शोधून
त्यांना नंबर देतोय, कुठल्या खोलीमध्ये येते ते सांगतोय त्यांना. 1 नंबर 2 नंबर मध्ये.
कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते?
नाही नाही, आम्ही घरगुती आहे.
साहेब, तुम्ही काय म्हणाले?
काय नाही, तुम्ही जुन्नर नगर परिषद सोडून इकडं मंचरला आले तेव्हा.
साहेब, आता असं काय फिरायला परवानगी आहे ना?
हा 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 फिरायला परवानगी आहे ना.
काय परिस्थिती होईल?
परिस्थिती एकदम चांगली आहे.
कोणाला,
दोन्ही पण नगराध्यक्ष सुद्धा आणि नगरसेवक सुद्धा. आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा.
कुठल्या पक्षाला?
तुमच्या माहिती सांगतो, हे आमचं सीट हे 100% शुअर सीट, 100% पार.
म्हणजे राष्ट्रवादी भाजप. आता हा कुठला प्रभाग आहे?
हा प्रभाग क्रमांक 17.
कोण कोण उभं आहे 17मध्ये?
17मध्ये नगराध्यक्षासाठी मोनिकाताई बाणखेले आणि नगरसेवकसाठी आमची बेबीताई दौलत थोरात हे प्रचंड बहुमताने इथं विजय होणार, यात काही शंका नाही.
तर ह्या मतदान केंद्रावर खूप गर्दी आहे.
हो, मग त्याचं तुम्ही अंदाज लावू शकता का इथं वातावरण कसं आहे.
ताई नमस्कार, काय म्हणताय? काय मतदारांचा कल कसा राहील?
बोल मागे फिरून.
तुम्ही तुम्ही तुम्ही
सांगा, चांगला आहे प्रतिसाद.
प्रतिसाद चांगला आहे.
कोणाला चांगला आहे?
हा,
कुठल्या पक्षाला?
राष्ट्रवादी.
अच्छा, राष्ट्रवादी भाजप युतीला.
युतीला युतीला.
युतीला आहे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. गुले साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, काय कसा प्रतिसाद?
खूप छान आणि उत्तम प्रतिसाद आहे. मंचरकरांचं हे प्रेम दिसतंय. म्हणजे आता बूथवर तुम्हाला गर्दी दिसते, किती गर्दी आहे इथे. 3-4 बूथ आहेत.
आता मतमोजणी पुढे ढकलली, काय निर्णय योग्य अयोग्य?
हा, नाही, आता ते निवडणूक आयोगाच्या याच्यानुसार काही मतदान केंद्राचा समजा उद्याच निकाल लागला आणि काही निवडणुका पुढे ढकलल्यात, त्यांच्यावर परिणाम होऊ नये म्हणून हे निवडणूक आयोगाने उचललेलं पाऊल आहे.
चला घोले साहेब, तुम्ही काय खूप मेहनत घेतली, मेहनतीचं फळ
100% मिळणार सर.
100% मिळणार. मंचरमध्ये राष्ट्रवादी भाजपच्या युतीला जास्त विजयाचा स्कोप आहे असं त्यांचं कार्यकर्ते सांगतायत. ताई नमस्कार, झालं का मतदान?
हा, झालं झालं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. भाऊ नमस्कार हो.
नमस्कार.
काय मतदारसंघामध्ये कसा कल आहे?
कल आहे ना, सेनेचा कल आहे पूर्ण.
शिवसेनेचा?
हो.
दत्ता गांजाळे.
दत्ता भाऊ.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
एकदम शांत बसले आरामात.
हो, आताच घरचे मतदान करून गेले.
अच्छा, घरचे मतदान करून गेले. कसा आहे मतदारांचा प्रतिसाद?
चांगला आहे.
चांगला आहे.
चांगला.
कुठल्या पक्षाला?
एकदम उत्तम. दत्ताभाऊ गांजाळे.
दत्ताभाऊ गांजाळे, शिवसेनेला.
येस.
विजय हा सत्तेचाच आहे.
काय म्हणाले?
विजय हा सत्तेचाच होणार आहे शेवटी. की सत्तेचा आणि सत्याचा दोघांचा.
सत्तेचा का सत्याचा? आता सत्तेमध्ये सेना, भाजप, शिवसेना पण आहे.
सेना भाजप आम्ही किती झालं तरी सेनाच लागणार.
शिवसेना विजय होणार.
शिवसेने विजय होणार हे ठरलेलं आहे.
काळ्या दगडावरची पांढरी रेख.
बस बस.
कार कुठल्याही दगडावरती सगळ्या रेखा, कुठल्याही रंगाच्या खात्री आहे, विजयाची खात्री आहे.
विजयाची खात्री.
आता ते विजयाचं उद्याच निश्चित होतं आमचं, पण आता योगायोगानं 21 तारीख आलेली आहे. ठीक आहे, काही हरकत नाही.
काय निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला, 3च्या ऐवजी 21 तारीख केली, योग्य अयोग्य?
हा, आता
चुकीचं आहे का? बरं चुकीचं आहे.
लगेच रिझल्ट लागून
म्हणजे कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागला.
हो, टांगणीला
पण इथल्या मतदान झालं जे होईल, निकालाचा परिणाम बाकीच्या निवडणुकी होऊ शकतो ना?
होऊ शकतो, होऊ शकतो.
नाही होऊ शकत काय
असं नाही होऊ शकत. तर आपण ताईंशी गप्पा मारूया. ताई, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अच्छा, म्हणजे तुतारी पण आहे, बरोबर आहे काय?
नाही नाही, रामकृष्ण हरी आपला पहिल्यापासून चालत आलेला आहे.
अच्छा, पहिल्यापासून.
वारकरी संप्रदाय.
अरे वा, धन्यवाद ताई. ताई, काय मंचरमध्ये काय कसा कल राहील माहित नाही?
निकालाच्या दिवशी कळेल.
ताई, ते सगळ्यांनाच कळणार आहे, पण एक अंदाज, एक कॉन्फिडन्स, कार्यकर्ते म्हणून आत्मविश्वास नाही?
कॉन्फिडन्स. कार्यकर्ते म्हणून आत्मविश्वास आहेच आहे.
कुठल्या पक्षाची सत्ता येईल?
शिवसेना.
शिवसेना.
धनुष्यबाण.
ताई, तुम्हाला कॉन्फिडन्स नाही?
धनुष्यबाण. आणि विजय सत्याचा व्हावा ही मनापासून इच्छा आहे. सत्य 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 सत्य.
सत्य सत्याचा व्हावा. हरकत नाही.
प्रामाणिकपणा आणि सत्य.
तुमच्या मनातील इच्छा पूर्ण हो.
धन्यवाद.
धन्यवाद. जर मागे सांगा, गाडी बघायचा. मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. मतमोजणी पुढे ढकलल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी नाराजी पाहायला मिळते. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 17 मधले कार्यकर्ते आहेत. भाऊ, काय मंचरमध्ये कोणाची हवा राहील, कोणाचा विजय होईल?
मंचरमध्ये दत्ता भाऊ गांजाळेंचीच हवा आहे.
भाऊ गांजाळेंचीच. आता या ठिकाणी भाजपमध्ये बंडखोरी झाली, इथं भाजप राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आली.
हा, नाही, त्याच्यावर आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही. आता आज सध्या दत्ताभाऊंसाठी, कोरोनासाठी, आमच्यासाठी जीवाचं रान करून.
दत्ताभाऊंनी खूप काम केलेलं आहे कोरोना काळात.
दत्ताभाऊंनी काम करत असताना त्याचं मार्केटिंग जास्त केलं अशी टीका पण होते.
नाही, होऊ दे ना, शेवटी विरोधक आहे, टीका तर होणारच आहे. पण शेवटी कसं असतं, माणूस तळागाळातून त्यांनी केलेले काम खूप त्यांच्या.
पंचायतीमध्ये जरा आर्थिक घोटाळा किंवा अनियमितता झाली अशी पण टीका होते.
होऊ दे ना, शेवटी विरोधक आहे, घोटाळा सगळे तर करणारच आहे. टीका तर कोणी बी
घोटाळे करणार का टीका करणार?
टीका तर कोणी करणार आहे?
टीका करणार आहे, टीका तर सगळेच करणार आहे.
काय दत्ताभाऊंचं पॅनल लागेल हा कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
हो. नाही नाही, पॅनल लागन त्यांचा.
लागेल कामामुळे.
विजय होईल.
होईल विजय.
भाजपची बंडखोरी झाली, काय फटका बसेल?
तसं काय एवढं नाही व्हायचं.
होणार नाही असं वाटतं.
नाही वाटत.
नाही.
आता वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव एकत्र आले, शिवसेनेने त्यांचं पाणी तापवलेलं आहे. काय म्हणजे सत्ताधारी एवढे वर्ष आमदार असतानाही तुम्ही मात्र वातावरण टाईट केले, कशामुळे?
ठीक आहे, लोकांचा साथ भेटली दत्ताभाऊ गांधारे यांना, जास्त काय आम्ही काही सांगू नाही शकत, एवढंच.
काय इथं काही दबाव वगैरे मतदारांना?
नाही नाही, तसं काही नाही, मतदार सुज्ञ आहे.
नाही नाही, दबाव नाही, दबाव.
काही पैशाचा पाऊस पडला?
ठीक आहे, पैशाचा ते एवढं काय आम्हाला सांगता येत नाही.
तुम्ही किती वाटले?
नाही नाही, वाटायचा काय विषय नाही, आमचा काय विषय नाही वाटायचा.
आम्ही विकासावर मतं मागितलेली आहेत.
युवा कार्यकर्ता. अच्छा,
कोरोनाबद्दलचं काम दत्ताभाऊंचं, त्याच्यावर आम्ही मतं मागितलेली आहेत. माणसाने 8 वर्ष बिना चपलीचा माणूस चालतोय.
काय बिगर चपलीचे का फिरतात ते?
मंचरच्या विकासासाठी त्यांचं विजन आहे, ते विजन पूर्ण न झाल्याशिवाय पाय चप्पल नाही घालणार आहेत.
काय विजन आहे? काय विजन काय?
ते सांगतील विजय.
अच्छा, गुप्त आहे का?
सांगितलेलंच आहे. आता एकनाथ भाऊ शिंदे आलते, एकनाथ भाई शिंदे आलते त्यावेळेस सांगितलेलं आहे विजन.
काय काय विजन?
मंचरसाठी पाणी पुरवठा प्रत्येक घराघरात पाणी पुरवठा त्यांना पोहोचवायचे.
मंचरकरांना शुद्ध पाणी.
प्रत्येक घराच्या पुढे रस्ते झाले, सगळ्या गोष्टीतून जनतेला हे करायचं मंचरच्या. ते झाल्याशिवाय दत्ताभाऊ चप्पल नाही घालणार आहेत. हा माणूस एवढा एका गावासाठी करू शकतो तर आपण आपलं काम आहे भाऊ.
मंचर मंचर हा. पण दत्ताभाऊ एका ठिकाणी स्थिर पण राहत नाही.
हो, राहतात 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 थोडं विकासासाठी आणि थोड्या याच्यासाठी मागे पुढे माणूस होत, निर्णय चुकतात, कोणाचे चुकत नाहीत, निर्णय सगळ्यांचे चुकतात, असं काय नाही.
दोन शिवसेना, आढळराव, गडी तिकडं गडी तिकडं.
पण एकदा चुकल्यावर त्यांना शिकवण भेटलेलीच आहे ना, बस.
अनुभवाचे बोल.
यस यस, अनुभवाचे बोल.
मंचर नगरपंचायतीमध्ये ही निवडणूक जोरदारपणे चुरशीची होते. सत्तेवर कोण येणार आज आपण सांगू शकत नाही, परंतु वळसे पाटील, शिवाजी आढळराव यांनी एकत्र भाजपबरोबर साथ घेतलेली आहे. जर वळसे पाटलांची आणि आढळरावांची एवढी ताकद होती, ते स्वतंत्रपणे का लढले नाही, हा एक संशोधनाचा विषय आहे. आता शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, सेना भाजप हे पूर्वीचे एकत्र मित्र पक्ष, परंतु इथे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले. सत्तेमध्ये पुन्हा हे एकत्र येतील का, अशा प्रकारची सुद्धा चर्चा होऊ शकते. शेवटी मतदार आहे, मतदारांनी कोणाला मतदान करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ताई, काय मतदान करायचं का? उमेदवार आहे कुठल्या पक्षाच्या?
शिवसेना.
अच्छा, शिवसेना. प्रभाग
शिंदे साहेब गटाकडून.
काय विजय होणार?
हो, नक्कीच.
कितवा प्रभाग या?
17 नंबरचा.
सत्ता कोणाची येणार?
सत्ता शिवसेनेचीच येणार.
वळसे पाटलांची का नको?
नाही सांग.
सांगता येणार नाही. असो, या ठिकाणी शिवसेनेची ताकद सुद्धा मजबूत आहे. मतदारांचा कल दोन्ही बाजूनी पाहायला मिळतोय. मतदार आपापलं मत मांडत असतात. शेवटी मांडलेल्या मताप्रमाणेच होईल असं नाही. आपल्यासोबत एक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय मतदारांचा काय कल आहे?
मतदारांचा कल सर्व राष्ट्रवादीच्या विचाराकडे आहे. वळसे पाटलांचा विकास या भागात झालेला भरपूर आहे. माळवाडीला जे वलय आलेले आहे ते फक्त वळसे पाटलांमुळेच आलेले आहे. इकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे आमच्या रोडला, त्यामुळं खूप डेव्हलपमेंट आहे. लक्ष्मी रोडच आहे पुण्यासारखा.
इथे शिवसेनेने वातावरण टाईट केलंय.
नाही नाही, तसलं काय टाईट बीट काहीच नाही. इथं सर्व वळसे पाटलांच्याच विचाराचे लोक आहे.
काय पैशांचा पाऊस पडला अशी चर्चा आहे.
पैशाची गरजच नाही हो. आमची डेव्हलपमेंटच एवढी झालेली आहे तर पैसे कशाला लागतील?
मग एवढी डेव्हलपमेंट असताना तुम्हाला भाजपची साथ घ्यावी लागली, स्वतंत्र पॅनल का नाही केलं?
नाही, नाही. भाजपाची साथ घेतलेली नाही. वर नाही का महाराष्ट्रात युती असल्यामुळं त्यांना बरोबर घेऊन चालायचा हा नेत्यांचा निर्णय आहे म्हणून बरोबर घेतलेला आहे त्यांना.
एक वस्तुस्थिती खरी आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटलांनी, आढळरावांनी जे काम केलेलं ते काम बोलतो. आता निवडणूक म्हणलं की थोडेफार टीका टिप्पणी होत असते. उमेदवाराचे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने मतं मांडत असतात, परंतु मंचरमध्ये सत्तेवर कोण येईल हे जरी आज सांगता येत नसलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसची सरशी पाहायला मिळते. परंतु मतदार आतून काय करतायत आणि बाहेरून काय दाखवतात हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. आता निकाल होणार आहे 21 तारखेला. निकाल पुढे ढकलल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी नाराजी आहे. निकाल 3 तारखेला होणार होता, तो आता 21 तारखेला होणार आहे. एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 17 क्रमांक प्रभागाचे उमेदवार श्रीमती बेबीताई दौलत थोरात आणि राहुल भाऊ थोरात यांच्या माध्यमातून 17 नंबर प्रभागामध्ये जे मागील 5 वर्षामध्ये जी कामं झालेली आहेत त्यामध्ये रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, गतिरोधक असतील, शाळेला रंगकाम असेल, विविध सामाजिक कार्यक्रम करत असताना नवरात्र उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, विविध ठिकाणी ट्रिपचं आयोजन असेल, असे भव्य दिव्य कार्यक्रम राहुल भाऊंच्या माध्यमातून दरवर्षी 17 नंबर प्रभागामध्ये होत असतात. आणि त्यांच्या मातोश्री म्हणजे आमच्या आईसाहेब या 17 प्रभाग क्रमांकामधून नगरसेवक पदासाठी उभे आहेत. प्रचंड प्रतिसाद, कुठल्याही पैशाचा वापर न करता, कुठल्याही दंडकशाहीचा वापर न करता प्रचंड प्रतिसाद त्यांच्या बाजूने आहे. शेवटी ही लोकशाहीची मागणी असते कोण कोणाला निवडून देणार, पण प्रत्येकाने आपापले विचार मांडत असताना आपल्या उमेदवाराचा प्रचार करणं ही काळाची गरज आहे. आणि नगराध्यक्षासाठी मोनिकाताई वानखिले यांनाही चांगलं मतदान आमच्या प्रभागातून होईल अशी आम्ही तयारी ठेवलेली आहे. पण येणाऱ्या 21 तारखेला जो काही जल्लोष असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बीजेपीचाच असेल हे निश्चितपणे तुम्हाला सांगतो.
आतापर्यंत मंचर ही ग्रामपंचायत होती, आता ती नगरपंचायत झालेली आहे. मला सांगा, वळसे पाटील आढळराव पहिल्यांदा नगरपंचायतीला एकत्र आले, काय चित्र पाहायला मिळेल?
तसं पाहायला गेलं तर ही जोड म्हणजे एकाच घरातली जोड आहे. काही कारणास्तव जरी वेगळ्या झाले असते तरी ते आज आता एकत्र आलेले आहेत आणि त्यातून आंबेगावचा विकास असेल, खास करून मंचर शहराचा विकास असेल. आम्ही याच वाडीतले रहिवासी आहोत. हा जो इंजिनिअरिंग कॉलेजचा रस्ता दिसतोय हा त्यांच्या दोघांमुळे जो काही डेव्हलप झाला, त्यामुळे आमच्या रस्त्याला सोन्याचं रूप या मधल्या काळामध्ये आलेलं आहे. आणि ही जोडी जर असेल तर मंचरला कधी कुठलीही कमी पडणार नाही एवढं निश्चित सांगतो.
आता शिवसेनेने सुद्धा चांगली ताकद लावलेली आहे, इथं बंडखोर थोरात सुद्धा आहेत. वातावरण थोडंसं नाही म्हणलं तरी टाईट केलेलं आहे. काय चित्र पाहायला मिळेल?
परिस्थिती तशी जरी पाहायला गेली तरी सगळे घरभाऊच आहोत आम्ही. राष्ट्रवादीचे फक्त हे नावं पक्षाची आहेत. राष्ट्रवादी असेल, शिवसेनेचे दोन पक्ष असेल किंवा आणखी कोण उमेदवार असेल, हे सगळे आमचे घरभाऊच आहेत. आमच्या जमिनीला जमिनी लागून आहेत. शेवटी पक्ष आणि विचार हा प्रत्येकाची वेगवेगळी भावना आहे. त्यामुळे तिथं कुठलाही बंडखोर असो किंवा कुठल्याही दुसऱ्या पक्षाचा उमेदवार असो, त्याचा काय फरक कोणाला पडणार नाही. आम्ही केलेली कामं हेच आमच्यासाठी विजयाची पावती आहे.
मंचरकरांनो, मतदान कोणाला करायचं तुम्ही ठरवा. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. आणि ही निवडणूक 10-15 दिवसाची असते. कार्यकर्त्यांमध्ये दुरावा निर्माण होणार नाही, एकमेकामध्ये वातावरण खराब होणार नाही किंवा एकमेकाची दुश्मनी निर्माण होणार नाही याबाबतची काळजी घ्या. सत्तेवर कोणाला बसवायचे तुम्ही ठरवा. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. दादागिरी दहशतीला घाबरू नका. निसंकोचपणे मतदानाला बाहेर पडा आणि तुमच्या मनातील उमेदवाराला विजयी करा. मावशी नमस्कार.
नमस्कार.
मंचरमध्ये कोणाची हवा?
मंचरमध्ये घड्याळाच्या, राष्ट्रवादी घड्याळाची हवा.
आता हा प्रभाग किती नंबर आहे?
17 नंबर.
काय इथे उमेदवार कोण आहे?
मी स्वतः श्रीमती बेबीताई दौलत थोरात.
आता इथे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी भाजप एकत्र आली, वातावरण थोडंसं टाईट झालेलं. टाईट म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता माझाच नेता विजय होणार असं बोलतायत. मंचर नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल आणि मंचर नगर पंचायतीच्या तिजोरीच्या चाव्या कोणाकडे येतील?
मंचर नगर पंचायतीच्या चाव्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी यांच्या हातात येणार.
आढळराव, वळसे पाटील आता एकत्र आलेत नगरपंचायतीला, काय फायदा होईल?
होईल ना, फायदा होईल ना, फायदा होणार.
कोणाच्या टांगा पलटी होईल?
ते नाही बोलू शकत, असं नाही बोलू शकत.
अशा उमेदवार काय बोलू शकत नाही.
नाही.
अर्थ मावशी एक सर्वसामान्य गृहिणी आहेत, राजकारणामधले फार डावपेच त्यांच्या लक्षात येत नाही, परंतु वळसे पाटलांच्या निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. मतदारांनो, जो कामाचा आहे, जो आपले प्रश्न सोडील, जो आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, अशाच उमेदवाराला निवडून द्या. अला निवडून द्या का बला निवडून द्या, हा चांगला का तो वाईट, हे सांगण्याचं आमचं काम नाही. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, कोणाची दादागिरी दहशतीला घाबरू नका. निसंकोचपणे मतदानाला बाहेर पडा आणि तुमच्या मनातील उमेदवाराला निवडून द्या, असंच विघ्नहर टाइम्सचं आवाहन आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.